अजिंक्य मृत्यू सकल जगाला, परी त्यालाही जिंकून आला. अजिंक्य मृत्यू सकल जगाला, परी त्यालाही जिंकून आला. प्रेमनिधी तो मम दुबईच्या, प्रेमनिधी तो मम दुबईच्या, आज पुढे रमला. आज मी ख्रिस्त पाहिला, आज मी ख्रिस्त पाहिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 42 व 43व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, ह्या सुमारास संध्याकाळ झाली होती. हा तयारीचा दिवस म्हणजे शब्बाताचा आदला दिवस होता. म्हणून अरिमथाईकर योसेफाने हिंमत धरून पिलाताकडे आत जाऊन येशूचे शरीर मागितले. हा न्यायसभेचा एक प्रतिष्ठित सदस्य असून स्वतः देवाच्या राज्याची वाट पाहत होता. प्रभू येशूने 9व्या तासानंतर काही मिनिटातच आपला प्राण पित्याला समर्पित केला. त्यावेळी आपल्या वेळेनुसार सायंकाळचे 6 वाजले होते. यहुद्यांच्या पद्धतीनुसार सूर्यास्त होताच नव्या दिवसाची सुरुवात होते व दुसऱ्या दिवशी सूर्यास्त होताच तो दिवस संपतो. प्रभूला वधस्तंभावर खिळले तो दिवस शुक्रवार होता. आता पावेतो सायंकाळ झाली होती, परंतु सूर्यास्त झाला नव्हता. सूर्यास्त होताच पुढचा दिवस संपणार होता व पुढचा दिवस तर शनिवार म्हणजेच शब्बात होता. शिवाय तो मोठा शब्बात होता, कारण ते वलांडन सणाचे दिवस होते. म्हणून सूर्यास्तापूर्वी ख्रिस्ताचे शरीर पुरले जाणे गरजेचे होते. रोमी कायद्यानुसार वधस्तंभावर मरणदंड दिलेल्या व्यक्तीचे मृत शरीर विधिपूर्वक पुरण्याची पद्धत नव्हती, तर ते कुजण्यासाठी, पशुपक्ष्यांनी भक्षण करण्यासाठी तसेच वधस्तंभावर लटकलेल्या अवस्थेत सोडून दिले जाई. फार फार तर तेथेच कोठेतरी एखाद्या खड्ड्यात प्रेते टाकून तो खड्डा कसाबसा मातीने झाकला जाई. क्वचितच नातेवाईकांनी विधिपूर्वक उत्तरक्रिया करावी म्हणून मृतदेहाची मागणी केल्यास व पिलाताने परवानगी दिल्यासच तो मृतदेह पुरला जात असे. मात्र पुढचा दिवस पवित्र शब्बात असल्याने यहुद्यांना मृतदेह वधस्तंभावर लटकलेले राहू द्यायचे नव्हते. अरिमथाई येथील योसेफ नामक धनवानाने पिलाताच्या परवानगीने प्रभू येशूचे शरीर वधस्तंभावरून उतरवून स्वतःच्या कबरेत ठेविले.
हे ख्रिस्ताविषयीच्या शास्त्रलेखांची पूर्तता करणारे होते. स्तोत्र 16 वचन 10मध्ये म्हटले आहे, तू आपल्या भक्तास कुजण्याचा अनुभव येऊ देणार नाहीस. शिवाय ख्रिस्त मनुष्याच्या पापांसाठी प्रायश्चित्त व्हावे म्हणून मरण पावला होता व तो मरणातून जिवंत होऊन मरण व कबर यांची मनुष्यावर चालणारी सत्ता मोडून काढणार होता. म्हणूनच त्याला वधस्तंभावर कुजण्यासाठी सोडून न देता त्याने आपले सामर्थ्य दाखवून कबरेतून पुन्हा उठावे म्हणून कबरेत पुरले गेले. ती रिकामी कबर आजही ख्रिस्त मरण पावला, पुरला गेला व मरणातून पुन्हा उठला याची साक्ष देते. त्या पुनरुत्थित ख्रिस्तावर जो कोणी पश्चातापपूर्वक विश्वास ठेवितो त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. पापक्षमा व खरेखुरे जीवन प्राप्त करण्यास परमेश्वर आपणासही सहाय्य करो. धन्यवाद.